So आता मी स्विगीवर एक ऑर्डर प्लेस केली. 360 रुपयाचं एक सँडविच होतं जे मी मागवलं आणि मग त्याच्यानंतर विदिन वन मिनिट मी ती कॅन्सल केली because I realize that it is going to take very long, almost an hour for the delivery. मी चॅटवर गेले, "I want to cancel the order" वगैरे वगैरे. मग ते म्हणाले हो नाही, हो नाही, ते सगळं झालं. मग म्हणलं, मग त्यांनी विचारलं की अमुक अमुक तुम्ही आता कॅन्सल केली तर अमुक अमुक म्हणजे तुम्हाला एक XYZ कॅन्सलेशनची फी लागणार, would you still like to cancel? मग मी म्हटलं कायच असणार ना फी कॅन्सलेशनची, असेल 50-60 रुपये असेल, आपण हो बोलूया. म्हणून मी येस, कॅन्सल the order. त्याच्या खाली ब्रेकअप आला माझ्या कॅन्सलेशनचा, which was the entire amount of the bill within one minute. It is not even like I waited for 10 minutes or 15 minutes of order. Within one minute, full amount is gone. म्हणजे हा काय स्कॅम आहे? What kind of scam? बरं, त्यांच्याशी चॅट केलं, ते म्हणतात नाही, आमची अशी पॉलिसी आहे, आम्हाला रेस्टॉरंटवाल्यांना द्यावं लागतं, असं तसं. म्हटलं अरे ठीक आहे, मग माझी ऑर्डर घ्या आणि पाठवा तरी. मी घरी नसले तोपर्यंत तर म्हणजे माझ्या डोक्यात होतं कोणीतरी खाईल, सिक्युरिटी गार्ड खाईल. No, we can't even do that. What is this stupid experience with Swiggy? Swiggy, I am uninstalling you for this absolute unprofessional behaviour. There has to be some time ना की हां, तुम्ही ऑर्डर केली आहे आणि तुम्ही विदिन 3 मिनिट्स जर कॅन्सल केली, you will get a refund. तुम्ही 5 मिनटं थांबल्यावर ऑर्डर कॅन्सल केली तर आम्ही नाही देणार, what ever जे काय आहे. There has to be some time limit. You can't just eat up people's money like this, right? So wish you all the best, Swiggy. You're out of my life. Ciao ciao.